नमस्कार. आज Palghar News Network या यूट्यूब चॅनलला प्रितेश पाटील संपादक असलेल्या, पटेल संपादक असलेल्या 6 वर्ष पूर्ण होत आहेत. गेले 6 वर्ष आम्ही पाहतोय सातत्याने ग्रामीण भागातील विविध समस्या असू दे, एकदा अगदी बारकाईने लक्ष असतं या नेटवर्कचं, Palghar News Networkचं. जिल्ह्यातील नव्हे तर महाराष्ट्रातील, देशातील ज्या ज्या घडामोडी होत्या त्या प्रत्येक घडामोडीकडे लहान बारकाईने लक्ष असतं आणि तात्काळ आमच्यापर्यंत, प्रेक्षकांपर्यंत त्या येत असतात. कुठेही पक्षपातीपणा, कुठल्याही जाती वर्गामध्ये तणाव होईल अशा कुठल्याही बातम्या या न्यूज चॅनलमध्ये येत नाही. जे वास्तवात जे सत्य आहे, कोणाच्या पाठीशी घालून कोणाला बळी देण्याचं कामही करत नाही. जे वास्तव सत्य आहे, सत्य परिस्थिती आहे, त्या आधारावर न्यूज चॅनल बातम्या करत असते. त्यामुळे आज बघायला गेले तर महाराष्ट्रातील एक अग्रगण्य न्यूज चॅनल म्हणून Palghar News Networkकडे बघितलं जातं. गेल्या 6 वर्षामध्ये 3 कोटीपेक्षा जास्त लोकांना पसंतीस उतरलेलं हे न्यूज चॅनलचे अशीच भरभराट होते, अशीच समाजातील दुर्बल आणि वंचित लोकांच्या समस्या मांडण्यासाठी यांनी काम करू दे. पक्षपाती कामपणे काम करण्यापेक्षा एक निर्भीडपणे जे काम सुरू आहे हे काम अविरत सुरू राहू दे. हीच पालघर ठाणे जिल्ह्यातील नव्हे तर कोकणातील तमाम गोरगरीब जनतेच्या, विद्यार्थ्यांच्या, माता भगिनींच्या, जिजाऊ परिवारातील सर्वांच्याकडून खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.